वाट चांगलं. <laughs> काय काय झालं? नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आता साडेपाच वाजले आणि तुमची वहिनी चार वाजेपासून आपल्या वावरात जायला होती गवत काढायला. तर मी आता ते गवत आणायला चाललो आहे. मला निरोप आला होता का म्हणा गवत घ्यायला या. आणि अजून मला गाडी पण लोड करायला जायचं आहे आता उद्याच्या सकाळच्या मार्केटला पेरू भरा जायचं आहे. तर ते बघा, ते तिकडे समोर दिसते का तुम्हाला, ती आहे त्या वावरामध्ये आपल्यावाल्या. तर तिने गवतास भरपूर काढून ठेवलं आहे आणि आता मी तिकडं चाललो आहे. बघू तिने किती गवत काढलं आहे. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू करा मित्रांनो, तुम्हाला दाखवतोच मी. काल बोलवलं का मला? काल बोलवलं
वजन यायला.
वजन यायला?
ओ बापा रे,
मला गाडी भरा जायचं आहे
लगेच जाऊ ना, आपल्याला थांबायचं
लगेच. मग काय एवढं वजन तुला आणवत नव्हतं का एवढं एवढं ते?
एवढं एवढं मग तेवढे तुम्ही घ्या आता.
मग किती किती? नाही नाही, मी नाही घेणार, मी उचलून द्यायला आलोय मी. नाही तर मी नाही.
उचलून नाही,
काय हात पाय धुतले मी,
तुम्हाला डोक्यावर न्यायचे.
ते नको सांगू मला.
इथं उभी राहा, गवत काढी तुम्ही या बाई.
चल पटकन चल, उचलून देतो, मला जायचंय परत. पाहते काय डोळे वाटरून.
तुम्हाला मी मगाशीच बोलायला ते काय करत होते तिथे?
मगाशी मी गवत आणाय गेलतो मम्मीकडं, तिकडून गवत आणलं, परत आता इकडे आलोय, म्हणलं उचलून देऊ हिला. किती किती थोडं गवत आहे, दोघं जण.
उचलून देऊ म्हणलं मला नाही घ्यावं ते.
तू घे थोडं तिडं वन, मी घेतो बाकीच. अर्ध्यात घे, अर्ध्यातून मी घेतो.
पण तुम्हाला मी आले तेव्हाच म्हटले ते लवकर ये. तुम्ही लगेच गेलते,
अर्ध्यात घे ना मग, मी घेतो ना तिकडून पुढं,
पण मला उचलणारच नाही ना.
मी उचलून देतो ना.
तेवढे दोन कवळ्या आणा आता हातात.
रचना रचना
केव्हाची वाट पाहते आता तिथे मग तिथे
हा आवर. तर बघा मित्रांनो, भरपूर असं गवत काढलंय आणि एवढी कामाची आहे ना. हे बघा, इथं करवत पण घेऊन आली आहे बघा, धार बीर लावायला ये. काय एवढं धार लावून गळा कापायचा आहे काय कोणाचा?
या खुरप्याला अजिबात धार नव्हती.
हां.
हा आरूची बुट्ट पाहिजे पेरू कुठे
तर मित्रांनो, व्ह्यू बघा किती छान दिसतोय इकडं, एकच नंबर आहे, भारी वाटतंय. आणि साडेपाच वाजले आता. तर बघा किती भारी वाटतंय नाही का. आणि रानाकडचं वातावरण एकदम भारी राहतं. तुम्हाला काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा. आवर ग, मला पाच वाजताच बोललं होतं, पाच साडेपाच वाजून गेली.
पण त्याच्यात माझी चुकी का? तुम्हाला म्हटले ते लगेच मग तुम्ही लगेच गेला तुमच्या वजा दिला असतं उचलून.
हा वज एवढे दोन दोन वजे बांधले का?
हे किती
हा इत नाही नाही, हे मोठं तू घे, हे मी घेतो लहान.
बांधून द्यायला लागत ना मला, बांधता नाही येत.
आवर बांध. मी मी एकटा वजं बांधून, मी मग एकट्याने वजं बांधलं आणि एकट्याने उचलून गाडीवर टाकलं आणि घेऊन पण आलो.
हा, नाही येत माहिती ना तुम्हाला बांध.
मग मी आली घरी. व्यवस्थित बांध. वजं बांधता येत नाही म्हणा, खाता येतं का?
बाद झालं की एकच पदर.
बांध ना गॅस,
हं?
हा गॅस बांध.
दे.
बुट्टा घालून घेतो.
डॉग्या काय रे, ए डॉग्या इकडे काला आला तू?
वरती तिकडे ताडा का कुत्रा नाही उठवा एवढं कुत्रा नाही आता.
हा इकडे काला आला? घर नाही थांबतेत का? अट्टाव का फाटका तुझी? हा सैंड तिकडे इकडे बरा नाही. आणि
ते घे ना, ते कुठं टाक,
बघा मित्रांनो कसं वजं बांधलंय.
ते घे ना.
मला बांधता येत नाही का ते ते काही हेच.
तो बाई
धर रे, ये बांध, ये बांध,
हे कशाला आणलं होतं वहिनी? ते
हा मग धार लावायची होती ते खुरप्याला खुरप्याला धार
तुम्ही घिसडी. हे कोण गेलं आता? हे कस काय घ्यायचं? हे
धर ना, ए
बांधा ना.
बांध ना पटक्यान, टाइमपास. धर,
एवढं तुम्ही घेतलं असतं तर नाही.
किती मोठे मोठे पेरू ना, पण हे लाल नाही निघत आहो, सफेद निघत.
हा धर, वड वड
हं.
घरी चला.
वड ना,
आता मला वाटत का तिकडं
वड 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 चांगलं. <laughs> काय काय झालं, काय झालं? <laughs> पडली का तू?
हा तिकडं मग बांधू नाही लागणार आता तुम्ही.
बांध आवर चाल, धर.
नाही बांधणार आता,
मी जाईल घरी निघून मग. धर,
मी वाढणार नाही आता.
हा वड वड नीट पाय आवळायला लागेल ते.
नाही हो
वड हम्म बांध आता.
मला लागलंच ना.
हा वड आवळ. हे घेतो ते मी घेतो ते लहान.
कोणतं ते माझ्या जीव घ्यायला आता.
हे धरा,
हा
धर
हे कशात घ्यायचं?
देवाच्या टाकून
धर ना.
कोणत्या?
<laughs>
सोडू का?
ऐक.
मम्मीला म्हटले आरूला घ्यायला ये, तर आली सुद्धा नाही.
ए बाबो, एवढं जड मी घेऊ का आता? तर बघा मित्रांनो, आता मी हे वजं घेऊन घरी चाललोय आणि मला अजून गाडी पण भरायला जायचंय. तर बघा तुमची वहिनी तिकडे समोर चालली दिसती का? तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेअर नक्कीच करा. बाय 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 कर ग.